तर मित्रांनो, आपल्याला माहित आहे की आपण सातत्यानं वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून Mhada च्या मुंबई संदर्भात वेगवेगळे अपडेट पाहत असतो आणि त्या अपडेटच्या माध्यमातून जे काही Mhada ची लॉटरी येतील किंवा जे काही Cidco ची लॉटरी येते त्याही संदर्भात आपण वारंवार माहिती देत असतो, जेणेकरून ज्या काही शासकीय योजना असतील, ज्या काही शासकीय गृहनिर्माण योजना असतील त्या सर्वसामान्यांपर्यंत पोहोचाव्यात. पण इथेच एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला जातो वारंवार, Mhada च्या लॉटरी ज्यांना घरी लागणार नाहीत किंवा Cidco ची लॉटरी ज्यांना घरी लागणार नाहीत किंवा त्यांना घरी मिळणार नाहीत त्यांच्यासाठी एक ऑप्शन म्हणून प्लीज तुम्ही खाजगी विकासकांचे जे काही प्रकल्प असतील, जे आवाक्यामध्ये असतील, जे परवडणारे असतील, ज्यांची किंमत साठ लाख, सत्तर लाख, ऐंशी लाख, नव्वद लाखापर्यंत असेल, असे प्रकल्प कव्हर करा. अशा अमेंट अनेक कमेंट्स आपल्याला वारंवार येत आहेत मित्रांनो. आणि आज मित्रांनो आपण खरंच नेमकं खाजगी विकासकांचे प्रकल्प कव्हर करावेत का किंवा खाजगी विकासकांचे प्रकल्प घेऊन यावे का या संदर्भात महत्त्वाची माहिती पाहणार आहोत. नमस्कार मित्रांनो, कसे आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे आपल्या सर्वांचं या यूट्यूब चॅनलवरती ज्याचं नाव आहे RK Property News. तर मित्रांनो, आतापर्यंत आपण गेल्या अनेक वर्षापासून म्हणजे साधारणतः जुलै दोन हजार वीसपासून आपण सातत्यानं Mhada आणि Cidco संदर्भात माहिती पाहतोय आणि याच लॉटरीच्या माध्यमातून अनेक गरजवंतांचं, अनेक गरजूचं स्वप्न, हक्काच्या घराचं स्वप्न नक्कीच पूर्ण झालेलं आहे. पण तिथेच ज्यांना या लॉटरीत घरे लागत नाहीत मग त्यांनी काय करायचं? कारण दहा दहा वर्षापासून प्रयत्न करतायत, बारा बारा वर्षापासून प्रयत्न करतायत, पंधरा पर्यंत वर्षापासून प्रयत्न करतायत, पण त्यांना घरे लागत नाहीत. मग अशा वेळेस त्या लोकांनी काय करायचं हाही एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न निर्माण होतो. आणि म्हणून मित्रांनो या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्रश्न विचारणार आहे की नेमकं खाजगी विकासकांचे प्रकल्प सुरू करू का? जर तुमची अनुमती असेल, जर तुमची परवानगी असेल तर नक्कीच याच प्लॅटफॉर्मवरून आपण जे खाजगी विकासकांचे प्रकल्प आहेत, जे परवडणाऱ्या दरामध्ये आहेत, ते नक्कीच घेऊन येणार आहोत. आणि म्हणून मित्रांनो आज मी नक्कीच मुंबईच्या याच मरीन ड्राईव्हवरून तुम्हाला आवाहन करतो की नक्कीच जर तुमची इच्छा असेल तर कमेंट्समध्ये सांगा की सर तुम्ही खाजगी विकासकांचे प्रकल्प सुरू करा, नंतर आम्ही कुठेतरी नक्कीच मुंबईतील, नवी मुंबईतील, पुण्यातील किंवा ठाण्यातील जे खाजगी विकासकांचे प्रकल्प प्रकल्प आहेत ते नक्कीच आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येऊ, जेणेकरून ज्यांना लॉटरीत घरे लागणार नाहीत, ज्यांना लॉटरीतून घरे मिळणार आहेत त्यांना मात्र एक पर्याय राहील की बाबा आपल्याला जरी Mhada त नाही लागलं तरी आपल्याला आर के प्रॉपर्टीकडून माहिती कळालेली आहे की अमुक अमुक ठिकाणी खाजगी विकासकांचं घर आहे किंवा खाजगी विकासकांचा प्रकल्प आहे आणि त्या ठिकाणी नक्कीच परवडणारी दरात घरे मिळत आहेत. आणि म्हणून मित्रांनो आजपासून आपण ठरवणार आहोत, आजपासून आपण निर्णय घेतलेला आहे की नक्कीच जर तुमची परवानगी असेल तर या खाजगी विकासकांचे प्रकल्प आम्ही लवकरच घेऊन येणार आहोत. यासाठी मित्रांनो अतिशय आवश्यक दोन तीन बाबी आम्हाला लागणार आहेत, त्याही बाबतीत मी चर्चा करणार आहे की आपल्याला काही वार्ताहरांची गरज पडणार आहे, वार्ताहरांची आपण पर पदभरती करणार आहोत, त्याशिवाय एडिटरची आपण पदभरती करणार आहोत. म्हणजे आपल्याला मुंबई, नवी मुंबई, पुणे आणि ठाणे अशा चार ठिकाणी आपल्याला आर के प्रॉपर्टी न्यूजसाठी वार्ताहरांची गरज पडणार आहे. लवकरच आम्ही त्याची जाहिरात प्रसिद्ध करणार आहोत मित्रांनो. त्याशिवाय एडिटरसाठी सुद्धा आपली एक पोस्ट मिळणार आहे. असे करून पाच जाहिराती किंवा पाच जागा आपण आर के प्रॉपर्टी न्यूजच्या माध्यमातून भरणार आहोत. त्या संदर्भात मी पुढील भागामध्ये बोलणारच आहे, नेमकं यासाठी क्रायटेरिया काय असणार आहे, तुम्हाला काय काय काम करायचं आहे. पण नक्कीच ज्यांना ज्यांना इच्छा आहे आर के प्रॉपर्टी न्यूजसोबत काम करण्याची, ते नक्कीच आम्हाला जॉईन करू शकतात. आणि तुमच्यात जे काही टॅलेंट असेल, तुमच्या जर पत्रकारिता असेल, तुम्ही जर असं चांगल्या प्रकारे वार्तांकन करू शकत असाल तर नक्कीच आम्ही लवकरच खूप चांगली संधी घेऊन येणार आहोत. तुर्तास मित्रांनो इथेच थांबतो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत आपली रजा घेतो. धन्यवाद.